Ready, start. लघुउद्योगांचा चांगला विकास झाला तर आपल्या अर्थव्यवस्थेला त्याचा फार मोठा आधार होणार आहे. जपान आणि भारत यांची आकार आणि लोकसंख्या यांच्या बाबतीत तुलना होऊ शकत नसली तरी आपल्याकडील मनुष्यबळ लक्षात घेता लघुउद्योगांच्या सहाय्याने आपल्याला साऱ्या भारतालाच जपानप्रमाणे संपन्न करता येईल. जपानच्या भरभराटीला लघुउद्योग 90% कारणीभूत झाले असे म्हणतात. ग्रामीण भागाच्या विविध गरजा आणि त्या पुरविण्याची स्थानिक क्षमता लक्षात घेता आपल्यालाही छोटे छोटे उद्योग ग्रामीण भागात काढणे सहज शक्य आहे. लघुउद्योगांच्या बाबतीत पंजाबच्या खालोखाल महाराष्ट्रातही क्रमांक मिळवू शकेल असा मला विश्वास वाटतो. लघुउद्योगात शेतमालविषयक उद्योगांवर आणि पूरक उद्योगांवर जास्त भर दिला गेल्यास ग्रामीण भागातील बेकारी तर कमी होईलच, पण शेतीत काम नसणाऱ्या शेतमजुरांनाही अशा उद्योगातून काम मिळेल व त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास फार मोठी मदत होईल. एकूण अर्थव्यवस्थेत शेतीचे महत्त्व लक्षात घेऊनच या राज्याने आपल्यासमोर कृषी औद्योगिक विकासाचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. उद्देश हा की आर्थिक विकासाचे फळ हे जास्तीत जास्त प्रमाणात ग्रामीण भागाला मिळावे आणि तसे झाले तरच आपण आर्थिक नियोजन संतुलित विकास साधला असे आपणास म्हणता येईल. ग्रामीण भागात शेतमालावर प्रक्रिया करण्याचे उद्योगधंदे सुरू करणे आणखी एका दृष्टीने निश्चित फायद्याचे आहे. सर्व प्रयत्न केले तरी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून टंचाई कायमची नाहीशी करणे हे अवघड काम आहे, कारण शेती उत्पादनाच्या बाबतीत निश्चिती येण्यासाठी ओलिताची सोय आवश्यक आहे आणि कमाल प्रयत्न करूनही महाराष्ट्रात हे प्रमाण 25 ते टक्क्याच्या वर जाणार नाही असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. म्हणूनच टंचाईच्या काळात शेतीवर काम नाही म्हणजेच कोठलेच काम नाही अशी शेतमजुरांची व्यवस्था होऊ नये यासाठी असे उद्योग ग्रामीण भागात सुरू करणे आवश्यक आहे. अशा उद्योगातील उत्पादनासाठी शेतीतून बराचसा कच्चा माल मिळतो. या कच्च्या मालावर प्रक्रिया करून काही उद्योग उभे करता येतील. यामुळे आणखी फायदा असा होईल की शेतमालाचे उत्पादन व त्यावरील प्रक्रिया ही दोन्ही कामे ग्रामीण जनतेच्या देखरेखीखाली होतील.